बुधवारी मध्यरात्री बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करण्यात आला. चोरी करण्याच्या उद्देशानं सैफच्या वांद्रे इथल्या घरात शिरलेल्या व्यक्तीनं सैफच्या शरीरावर सहा वार केले. गुरुवारी सकाळपासूनच या घटनेनं संपूर्ण राज्यामध्ये खळबळ उडाली आहे. सैफवरच्या या हल्ल्यानंतर त्याच्यावर लीलावती रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली. सध्या त्याची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलंय. पण सैफवर झालेल्या हल्ल्यानंतर अनेक प्रश्न निर्माण केले गेले. सैफवरचा हल्ला हा पूर्वनियोजित कट असल्याचा आरोप शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून करण्यात आला. तर या प्रकरणात कुणीही राजकीय फायदा बघू नका, असं सत्ताधाऱ्यांच्या वतीनं सांगण्यात आलंय. तसंच पोलिसांच्या तपासात या प्रकरणातले काही महत्त्वाचे धागेदोरे हाती लागल्याचं बघायला मिळतंय. हल्लेखोर नक्की कोण होता, तो सैफच्या घरात कसा शिरला याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. सीसीटीव्हीमध्ये हल्लेखोराची ओळख पटली असल्याची माहितीही पोलिसांकडून देण्यात आली आहे. तर सैफच्या घरात काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांनाही पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. सैफ अली खानवर झालेला हल्ला नक्की कोणी केला, या हल्ल्याबाबत पोलिसांच्या तपासामध्ये काय काय समोर आलंय त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी बुधवारी मध्यरात्री सैफवर हल्ला नक्की कसा झाला ते बघूयात. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान हा मुंबईच्या वांद्रे पश्चिम इथं असलेल्या सद्गुरू शरण या उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहतो. या बिल्डिंगच्या बाराव्या मजल्यावर सैफ अली खानचं घर आहे. बुधवारी मध्यरात्री अडीच तीनच्या सुमारास सैफच्या घरात एक अज्ञात व्यक्ती शिरला. तो सैफचा धाकटा मुलगा जहांगीरच्या खोलीत शिरला. सैफच्या घरात काम करणारी मोलकरीण एरियामा फिलिप्स उर्फ लिमाईनं त्याला बघितलं आणि तिनं आरडाओरडा करायला सुरुवात केली. तेव्हा त्या व्यक्तीनं आपल्या हातातल्या धारदार चाकूनं मोलकरणीच्या हातावर वार केला. तेव्हा मोलकरणीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून झोपलेल्या सैफला जाग आली आणि तो आपल्या खोलीच्या बाहेर येऊन जहांगीरच्या खोलीमध्ये शिरला. मोलकरणीच्या हातातून रक्त येत असल्याचं त्याला दिसलं. तसंच अज्ञात व्यक्तीच्या हातात चाकू असल्याचं पाहून सैफ अली खान त्याच्या दिशेनं धावून गेला. तेव्हा सैफ आणि त्या व्यक्तीमध्ये झटापट झाली. तेव्हा त्या व्यक्तीनं आपल्या हातातल्या चाकूनं सैफवर वार केले. सैफच्या गळा, पाठ, हात आणि डोक्यावर असे एकूण सहा वार करण्यात आले. त्यामुळं सैफ गंभीर जखमी झाला. त्यानंतर हा व्यक्ती सैफच्या घरातून पसार झाला. हा व्यक्ती सैफच्या घरात चोरी करण्याच्या हेतूनं शिरल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. सैफ अली खानवर झालेल्या या हल्ल्याची माहिती त्याच्या पहिल्या पत्नीचा मोठा मुलगा इब्राहिम अली खानला मिळाली. तो सैफच्या घराजवळच राहत असल्यानं ताबडतोब तिथे आला आणि त्यानं सैफला लीलावती रुग्णालयामध्ये दाखल केलं. या घटनेनंतर सोशल मीडियावर करीना कपूरचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामध्ये करीना लीलावती हॉस्पिटलच्या बाहेर एका ऑटो रिक्षा शेजारी उभी होती आणि तिथं असलेल्या लोकांशी बोलताना दिसत होती. आता करीना कपूर आणि सैफकडं इतक्या आलिशान गाड्या असताना करीना रिक्षा शेजारी का उभी होती असा प्रश्न सगळ्यांनाच पडला. त्याचं कारण आता समोर आलंय.
सैफचा मुलगा इब्राहिम त्याला याच रिक्षानं रुग्णालयामध्ये घेऊन आल्याचं समोर आलंय. इब्राहिम सैफच्या घरी आल्यानंतर सैफ गंभीर जखमी झाल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यामुळं त्याला लगेचच रुग्णालयामध्ये न्यायचं इब्राहिमनं ठरवलं. पण त्यावेळी गाडीचा ड्रायव्हर नसल्यानं आणि पार्किंगमधून कार आणायला उशीर होईल म्हणून वेळ न घालवता इब्राहिम मध्यरात्री साडेतीन वाजता रिक्षानं सैफला लीलावती रुग्णालयामध्ये घेऊन आल्याचं बोललं जातंय. दरम्यान गुरुवारी दुपारी सैफ अली खानवर शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर डॉक्टरांनीही त्याच्या प्रकृतीबद्दल माहिती दिली. न्यूरोसर्जरी आणि प्लास्टिक सर्जरी पूर्ण झाली आहे. सैफला ऑपरेशन थिएटरमधून I C यूमध्ये हलवण्यात आलं आहे. एक दिवस त्याला डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली ठेवल्यानंतर डिस्चार्जबद्दल निर्णय घेऊ. सध्या त्याची प्रकृती स्थिर असून तो लवकरच बरा होईल. सैफवरील दोन जखमा खोलवर असून दोन मध्यम स्वरूपाच्या जखमा आहेत, तर दोन खरचटलेल्या स्वरूपाच्या जखमा आहेत. त्याचप्रमाणे अडीच इंचाचा चाकूचा तुकडा आम्ही त्याच्या मणक्यातून काढल्याचं लीलावतीचे सीईओ डॉक्टर नीरज उत्तमनी यांनी सांगितलं. तसंच मानेवरच्या दुखापतीसाठी त्याच्या मानेवर शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहितीही डॉक्टरांनी दिली आहे. आता सैफवर झालेल्या हल्ल्याबाबत पोलिसांनी काय माहिती दिली ते बघूयात. सैफ अली खान राहत असलेल्या सद्गुरू शरण सोसायटीमध्ये हाय प्रोफाईल लोक राहतात. इतक्या हाय प्रोफाईल सोसायटीत सातत्यानं सुरक्षा रक्षक तैनात असताना हल्लेखोर बाराव्या मजल्यावर सैफच्या घरात कसा शिरला यावरून अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. आता याबाबत वेगवेगळ्या शक्यता उपस्थित केल्या जात आहेत. यातली पहिली शक्यता म्हणजे सैफच्या घरात काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्याला भेटण्यासाठी ही व्यक्ती सैफच्या घरी आली असावी. त्या महिला कर्मचाऱ्यानंच त्याला घरात घेतलं असावं. तेव्हा सैफ करीनाच्या मुलांचा सांभाळ करणाऱ्या लिमानं त्याला पाहिलं आणि आरडाओरडा केला. त्यामुळं त्यानं तिच्यावर हल्ला केला. पण नंतर सैफमध्ये पडल्यानं त्यानं त्याच्यावरही चाकूनं वार केल्याचं सांगितलं जातंय. लिमानं दिलेल्या तक्रारीच्या आधारेच पोलिसांनी या प्रकरणामध्ये हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला आहे. त्यासह ट्रेसपासिंग, चोरी असे विविध गुन्हेही दाखल करण्यात आले आहे. हल्लेखोरावर कलम तीनशे अकरा, तीनशे बारा, तीनशे एकतीस चार यासह अनेक कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या हल्लेखोराला पकडण्यासाठी आणि या प्रकरणाच्या तपासासाठी मुंबई पोलिसांच्या सात तर क्राईम ब्रांचच्या आठ अशा एकूण पंधरा टीम्स तयार करण्यात आल्या आहेत. सैफच्या घरातील तीन कर्मचाऱ्यांनाही पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. एन्काउंटर स्पेशलिस्ट दया नायकही या प्रकरणाचा तपास करत आहेत. आता हल्लेखोर सैफच्या घरात कसा आला यासाठी पोलिसांकडून परिसरातलं सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं आहे. सैफ अली खानच्या बिल्डिंग शेजारी पेटफिना नावाचा एक जुना बंगला आहे. हा बंगला दिवंगत अभिनेत्री तबस्सुम यांचा असल्याचं सांगितलं जातंय. याच बंगल्याच्या कंपाऊंडवरून उडी मारून हल्लेखोर सैफच्या बिल्डिंगमध्ये शिरला असावा असं बोललं जातंय. फॉरेन्सिक टीमने त्या भिंतीची आणि त्या जागेचीही तपासणी केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही भिंत सहा ते आठ फूट उंच आहे, त्यामुळं त्यावर चढणं फारसं कठीण नाही. फॉरेन्सिक टीमकडून या कंपाऊंड वॉलवरचे फिंगरप्रिंटचे ठसेही गोळा करण्यात आले आहेत. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार या कंपाऊंड वॉलवर लोखंडी जाळीचं कुंपण आहे, पण काही दिवसांपूर्वी एके ठिकाणी ही जाळी तुटली होती. तिथूनच आरोपीनं उडी मारली असावी असा संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान सैफच्या बिल्डिंग परिसरात असलेलं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांकडून तपासण्यात आलं आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये पोलिसांना दोन संशयित दिसले आहेत. यापैकी एकाचा फोटोही माध्यमांमध्ये आला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार यापैकी एक व्यक्ती हल्लेखोर असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या दोघांचाही पोलिसांकडून शोध सुरू आहे. तसंच गेल्या दोन तीन दिवसापासून सैफच्या घरी फ्लोअर पॉलिशिंगचं काम सुरू होतं. हे काम करणाऱ्या कामगारांचीही पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. त्यांच्यापैकी कोणाला तरी हल्लेखोर ओळखत असावा अशीही माहिती समोर येत आहे. सैफच्या घरात शिरण्याआधी काही दिवस हल्लेखोरानं सैफच्या घराची संपूर्ण रेकी केली होती. बिल्डिंगच्या मागच्या बाजूला फक्त एकच वॉचमन असतो हे त्याला माहीत होतं. तसंच सैफच्या घरात किती लोक असतात याचीही माहिती त्याला असल्याचं सांगण्यात येतंय. सैफ अली खान राहत असलेल्या सद्गुरू शरण बिल्डिंगला दोन लिफ्ट आहेत. एक लिफ्ट ही कॉमन आहे तर दुसरी लिफ्ट सैफची खाजगी लिफ्ट आहे. या लिफ्टमधून सैफच्या घरात थेट प्रवेश मिळतो. त्यामुळं या लिफ्टमधूनच हल्लेखोर सैफच्या घरात शिरला असावा असा अंदाज व्यक्त केला जात होता. पण ही लिफ्ट वापरण्यासाठी कार्ड ॲक्सेसची गरज आहे. फक्त सैफच्या कुटुंबियांना आणि घरात काम करणाऱ्यांनाच या लिफ्टचा ॲक्सेस आहे. त्यामुळं हल्लेखोराला या लिफ्टचा ॲक्सेस सैफच्या घरात काम करणाऱ्यांनीच दिला असावा अशी ही थेरी मांडली जात होती. पण याबाबत डीसीपी दीक्षित गेडाम यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. बिल्डिंगमधल्या सहाव्या मजल्यावर असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये हल्लेखोर स्पष्ट दिसत आहे. त्याची ओळखही पटली असून या हल्लेखोराच्या नावावर याआधीही घरफोडीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याला पोलिसांकडून याआधीही अटक करण्यात आली होती. सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीने शेजारच्या कंपाऊंडमधून सैफ अली खानच्या इमारतीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्याने पाईप आणि फायर एस्केप पायऱ्यांच्या माध्यमातून सैफच्या घरी प्रवेश मिळवला. त्यामुळं हल्लेखोर हा बारा मजले चढून आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येतंय. सैफवर हल्ला केल्यानंतर हा आरोपी बाहेर पडताना दुसऱ्या बिल्डिंगच्या सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. त्या हल्लेखोराची ओळख पटल्यामुळं आता त्याला लवकरात लवकर पकडणं शक्य होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं हा हल्लेखोर सापडल्यानंतर सैफ अली खानवर हल्ला कसा झाला, कोणत्या हेतून झाला आणि त्यामागे कुणाचा सहभाग होता का याची माहिती मिळणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.